Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. आषाढी एकादशी निमित्त बेलेवाडी काळम्मा येथील वारकरी पंढरीकडे मार्गस्थ. भेटी लागी जीवा लागलीसे आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, या संतश्रेष्ठ तुकोबारायांच्या सर्वांगसुंदर अभंगवाणीप्रमाणे विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ लागलेला वारकरी व विठ्ठल भक्त आणि ग्रामस्थ यावर्षी वळीव वेळेत पडल्यामुळे शेतीची मशागत वेळेत होऊन पेरण्या झाल्या आहेत. त्यामुळे कागल तालुक्यातील बेलेवाडी काळम्मा गावचे वारकरी व विठ्ठल भक्त गावाहून पंढरपुरातील विटेवर उभा असलेल्या आपल्या विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी मार्गस्थ झाला. यावेळी हरिनामाचा जयघोष, टाळ मृदुंगांचा गजर व आनंद व्यक्त करीत विठ्ठलाकडे निघालेला वारकऱ्यांचा मेळा गावकऱ्यांचा निरोप घेत पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाला. यावेळी ST महामंडळाच्या लालपरीचे पूजन वारकरी संप्रदायाचे प्रमुख धोंडीराम काळू पाटील, रावसाहेब नारायण पाटील व बाजीराव शंकर पाटील यांच्या हस्ते झाले. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या संकल्पनेतून पंढरपूरला जाणारा माझा प्रत्येक वारकरी व विठ्ठल भक्त पावसात भिजून त्याचे आरोग्य बिघडू नये म्हणून प्रत्येक वारकऱ्याला हसन मुश्रीफ फाउंडेशनकडून रेनकोट भेट म्हणून देण्यात आला. तसेच त्यांचीच प्रेरणा घेऊन काळम्मा बेलेवाडीतील त्यांचे सक्रिय कार्यकर्ते आणि तंटामुक्तीचे अध्यक्ष शशिकांत देसाई, सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते सागर पाटील आणि विनोद मुदाळकर यांनी वारीला जाणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याच्या प्रवासासाठी व इतर खर्चासाठी एक सामाजिक बांधिलकी म्हणून प्रत्येकी 5001 प्रमाणे 15,000 रुपये वारकरी संप्रदायाचे प्रमुख धोंडीराम पाटील यांच्याकडे रोख स्वरूपात सुपूर्त केले. यावेळी आभार मानताना DB Kamble sir म्हणाले, सागर पाटील, शशिकांत देसाई व विनोद मुदाळकर यांनी सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून केलेली मदत निश्चितच कौतुकास्पद आहे. तसेच हसन मुश्रीफ फाउंडेशनचे रेनकोट देऊन सामाजिक कार्याचा एक आदर्श लोकांच्या पुढे ठेवल्याबद्दल आभार मानले व वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. 8 दिवस सर्व संसारिक वैभव सुख सोडून फक्त ईश्वराच्या नामस्मरणात दंग राहणारे वारकरी बेलेवाडी काळम्मा येथे मोठ्या प्रमाणात आहेत. यावेळी वैष्णवांचा मेळा, भक्तांचा सागर, समानतेचा संदेश, कपाळावर टिळा, गळ्यात तुळशीची माळ असे दृश्य या वारीत सर्वत्र दिसत होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशी प्रतिनिधी यशवंत पाटील.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
Shakti news YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.